हे बघा, आता सगळा मीडिया समोर आहे. सगळं ऐकून घ्या, ऐकून घ्या. मीडिया सगळा समोर आहे. दादा, याचसाठी पहिल्यांदा हा निर्णय करू शकलोय आपण. हा पहिल्यांदा निर्णय आपण करू शकलोय आणि सगळा मीडिया आहे. मीडिया समोर माझं एक सगळ्यांना हेच सांगणं आहे की जर वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे. यासाठी आपण सगळेजण आग्रही आहे तुमच्या सगळ्यांच्या बाजूने. दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागणी आपली आहे शेड्यूल 1 मधून वाघ काढण्याची. शेड्यूल 1 मधून वाघ काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. जरी नसबंदीच्या संदर्भामध्ये आपण मागणी करतोय ती गोष्ट होत असली तरी तुम्ही मी कोणी सांगू शकत नाही की उद्या वाघाची नसबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल, पण म्हणून तो हल्ला करणार नाही हे सांगता येणार नाही. आणि म्हणून शेड्यूल 1 मधून आधी वाघ बाहेर काढला पाहिजे आणि तो जर वाघ बाहेर काढला तर मग तो आपल्या वस्तीत आला आणि तो आपल्या लेकरांवर हल्ला करतोय, यावर वाघावर जो काही आपल्याला उपाययोजना करायची ती शेड्यूल 1 मधून बाहेर काढली आपल्याला करता येणार आहे. त्यासाठी आपण मागं लागलो. तिसरी मागणी तुम्ही जी मागणी केली त्यासाठी मागची घटना घडल्यानंतर 7 वाघ आपल्या भागात पकडलेत. या 7 वाघांना सोडलेलं नाही हे आधी आपण खातरजमा त्यांच्याकडून एकदा करून घेतली, हे परत खातरजमा करून घेऊन त्यांना आता सांगितलंय. आता यावेळी 400 पिंजरे त्यांनी सांगितले टोटल येणार आहेत म्हणून. ते 400 पिंजरे आल्याची आपली खात्री झाल्याशिवाय आणि त्या 400 पिंजरे आपल्या भागात लागल्याशिवाय आपण इथून उठायचं नाही. मी तुमच्या बरोबर आहे, कलेक्टर बरोबर मीटिंग आहे. खरं तर रेल्वेची एक मीटिंग आहे. 12 गावं उद्ध्वस्त होत आहेत खेड तालुक्यातली. 12 गावं उद्ध्वस्त होत आहेत. त्या खेड तालुक्यातल्या रेल्वे जी जाणार आहे त्यासाठी ती 12 गावं ठरवून रेल्वे चालली आहे म्हणून त्यांची बैठक लावली. कलेक्टर बरोबरची बैठक करून मी परत इकडे येणार आहे. पण तुमच्या संपूर्ण लढ्यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आपण आहोत आणि आता हा निर्धार करायचा आहे, आता एकाही लेकराचा जीव जाता कामा नये. यासाठी आपल्याला जे काही करावं लागेल हे करण्यासाठी आपण सगळे सज्ज आहोत.
मीटिंग करायच्या अगोदर त्यांना इकडे बोला, मीटिंगला.
रेल्वेची
रेल्वे व्हायची अजून, व्हायची.
रेल्वेची जी बैठक आहे, आपलेच बांधव आहेत, आपलीच 12 गावं उद्ध्वस्त होत आहेत, त्यासाठी ती बैठक उद्या शिफ्ट करायला सांगतो. बैठक उद्या शिफ्ट करायला सांगतो. आता तुमच्या मांडीला मांडी लावून इथं बसलोय जोपर्यंत प्रशासन येत नाही. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे ताई, तुमच्याही बाबतीत तुम्ही ज्या पद्धतीनं हे रास्ता रोकोला तुम्ही बायपास करून द्यायचा प्रयत्न करताय आणि या पद्धतीनं नॅशनल हायवे अडवला जाणार नाही असं म्हणताय, एकदा फक्त डोळे उघडून त्या माऊलीकडे बघा. 3 महिन्याचं लेकरू घेऊन जर माऊली येत असेल तर कुठंतरी या आंदोलनाचं गांभीर्य समजून जा.